दोन हजार तेवीसमध्ये सरकारनं दोन हजार रुपयांच्या नोटा चलनातून बाद केल्या होत्या. सरकारनं एकेकाळी जुन्या पाचशे आणि एक हजाराच्या नोटा बंद केल्या होत्या. पण सरकार आता पाचशे रुपयांच्या नोटा बंद करणार आहे का? सरकार मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पाचशे रुपयांच्या नोटावर बंदी घालणार असल्याचा दावा करणारा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. अशा परिस्थितीत हे खरं आहे का? चला जाणून घेऊया. पाचशे रुपयांच्या नोटा बंद होणार? एका यूट्यूब चॅनलवर एक व्हिडिओ पोस्ट करण्यात आला आहे, ज्यामध्ये आरबीआय मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत पाचशे रुपयांच्या नोटा रद्द करण्याची योजना आखत असल्याचं सांगण्यात आलंय. हा व्हिडिओ अकरा मिनिटांचा आहे, जो आतापर्यंत लाखो लोकांनी पाहिला आहे. परंतु या व्हिडिओमध्ये जी माहिती सांगितली जात आहे ती खोटी आहे. यावर सरकारनंही स्पष्टीकरण देत यात नसल्याचं म्हटलंय. पीआयबीनं सांगितलं सत्य. प्रेस कॉन्फरेन कॉन्फर्मेशन ब्युरोने सोशल मीडिया प्लॅटफॉर्म एक्सवर यासंदर्भात एक पोस्ट शेअर केली आहे. पाचशे रुपयांच्या नोटा बंद होण्याची माहिती खोटी आहे आणि आरबीआय पाचशे रुपयांच्या नोटा चलनातून बाहेर काढणार नाही. पाचशे रुपयांच्या नोटा वैध असून ही फेक न्यूज आहे. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.